अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला नवनाथ पारायण कसं करावं, 9 दिवसामध्ये 7 दिवसामध्ये नवनाथ पारायण कसं करायचं, मांडणी कशी करायची, नैवेद्य आरती कशी करायची आणि कोणतंही पारायण करण्याच्या मध्ये जर अमावस्या जर आली तर काय करायचं. कारण की आता 31 तारखेला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे, मध्ये अमावस्या आहे, पण पारायण करायला चालतं का, असं खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न होता. आणि मी पण आजपासून नवनाथ पारायण सुरू केलं. खूप जण गुरुचरित्र पारायण सुरू करताय. मग अमावस्यामध्ये आल्यानंतर पारायण करायचं का नाही करायचं याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. तर आपण आज नवनाथ पारायणाबद्दल माहिती घेणार आहोत. नवनाथ पारायण कोणी करायचं, कसं करायचं, कशामुळे करायचं, गुरुचरित्र पारायण आहे, नवनाथ पारायण मग कशासाठी. तर सगळ्यात प्रथम नाथ महाराज माझ्या बरोबर या आणि कार्यसिद्धीस करा असं प्रत्येक वेळा आपण म्हणायचं आहे. नवनाथांची जी पोथी आहे ती मोठी पोथी किंवा दिंडोरप्रेत पोथी त्याप्रमाणे आपण करू शकता. नवनाथ पारायण महिला पण वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. महिला असेल पुरुष असेल वाचावं, काही प्रॉब्लेम नाही. नवनाथ पारायण वाचताना आपली बुद्धी बधीर होते. बधीर होते म्हणजे काय, लक्षात येत नाही आपल्या. ज्या घरामध्ये बाधा असेल, ज्या घरामध्ये बाधा असेल, बाहेरचा त्रास या गोष्टी असेल, भूत बाधा प्रेत चाकिने डाकिने सगळं वेताळ आदी सगळे सगळे वश करून ठेवले नवनाथ महाराजांनी. 5व्या अध्यायामध्ये 4थ्या अध्यायामध्ये वर्णन आहे नवनाथ महाराजांचे. म्हणून नवनाथ पारायण जेव्हा आपल्याला सुरू करायचं असेल तर तुम्ही कधीही सुरू करू शकता. 9 दिवसाचा 7 दिवसाचा करू शकता. तर आता सध्या आजपासून खूप जणांना गुरुचरित्र पारायण नवनाथ पारायण करायचंय, आमोशामध्ये आली काय करायचं दादा, खूप जण विचारता काय करायचं गुरुजी काय करायचं, तर तुम्ही पारायण करू शकता. मी तर पारायण सुरू करून दिलं. अमावस्या पौर्णिमा हे येतच राहणार आहे, पण आपली सेवा आपण व्हायला पाहिजे. अमावस्या आली म्हणजे आपण जेवण सोडतो का? नाही सोडत. म्हणून आपण आजपासून मी नवनाथ पारायण 7 दिवसाचं सुरू केलं. ज्यांना गुरुचरित्र पारायण नवनाथ पारायण करायचं असेल त्यांनी बिंदास करू शकता. महाराजांना नारळ ठेवायचं आणि नाथ महाराज माझ्या बरोबर या आणि कार्यसिद्धीस करा असं म्हणायचं. दत्त महाराज, स्वामी महाराज, गुरुचरित्र पारायण नवनाथ पारायण तुम्ही करू शकता. हे कशासाठी? हे फक्त आता 31 तारखेला स्वामी प्रकट दिन आहे.
त्याच्यामुळे आपण करतोय. किंवा एरवी पण अमावस्या सोडून करावं, शक्यतो करून. नाही जमत असेल बिंदास करावं, काही प्रॉब्लेम नाही. नवनाथ पारायण करताना सगळ्यात पहिले पोथी आपली असावी. स्वतःची पोथी असलेली छान असतं. जसा मोबाईल आपला स्वतःचा असतो त्याप्रमाणे पोथी आपली असावी, जपमाळ आपली असावी, आसन असावं. आसन दर्भाचं आसन असेल, दर्भाचं आसन, घोंगडीचं आसन. मी खाली दर्भाचं आसन ठेवलं, त्याच्यावरती घोंगडीचं आसन आहे ते ठेवलं, ते अति पवित्र असतं. सोहळ्यामध्ये वाचन करायचं. वाचन करताना भस्म लावायचं 3 बोटांनी, भस्म हातामध्ये घ्यायचं. गाणगापूरचं भस्म, भस्म महात्म्य खूप आहे. आईदेरी भस्म, भस्मांकित भस्म महात्मा भरपूर आहे. भस्म नसेल तर आपण अगरबत्तीचं असेल ते लावू शकता, किंवा भस्मांकित कोणाकडे भस्म अवेलेबल होईल भस्म घ्या. भस्म पाण्यामध्ये हातामध्ये भस्म घ्यायचं. भस्म लावायची पद्धत आहे. भस्म लावताना मंत्र म्हणावा. कोणता मंत्र म्हणावा? मंत्र येत नसेल श्री स्वामी समर्थ म्हणावा किंवा ओम नमः शिवाय म्हणा किंवा तुमचा गुरुमंत्र मंत्र म्हणा, काही प्रॉब्लेम नाही. किंवा ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा मंत्र म्हणू शकता. सगळ्यात पहिले पूजा मांडणी सांगतो मी आपल्याला. सगळ्यात पहिले पूजा मांडणी आपण चौरंग ठेवा, त्याच्यावर नाथ महाराजांचा, दत्त महाराजांचा फोटो ठेवा. दिवा आपला अखंड पाहिजे, धूप दीप आपला अखंड चालू पाहिजे. ज्या दिवशीपासून सुरुवात करायची त्या दिवशीपासून आपल्या देवतांचं स्मरण करायचं, आईवडिलांचं दर्शन घ्यायचं, संकल्प सोडायचा, हातामध्ये पाणी घ्या, गंधाक्षता फुल, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या आणि हे करून तुम्ही कोणत्या कामासाठी नवनाथ पारायण करताय ते म्हणून पाणी सोडून द्यायचं. सगळ्यात पहिले भस्म लावायचं. नवनाथ पारायण करताना गाठ मारायची नाही. शेंडी असेल, महिलांसाठी जर वेणी असेल गाठ मारायची नाही, गाठ मोकळे सोडायचे. महिलांनी साडी असेल याला पण गाठ मारायची नाही, लक्षात ठेवा. साडीवरच नवनाथ पारायण करायचं. हातामध्ये दोन बांगड्या असेल, आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे करायचं. कुंकू असेल टिकली लावायची नाही, कुंकू असेल हळद असेल ते लावायचं. साडी आपल्या हिंदू संस्कृतीनुसार आपली साडी प्रदान करायची, त्याला गाठ मारायची नाही. बसताना काय करायचं, सगळ्या गाठी आहेत त्या सोडून घ्यायच्या. वाचन झालं परत गाठी आपण मारू शकतो. पुरुषांनी सवळ्यामध्ये गुरुक्षेत्र असेल, नवनाथ असेल, नवनाथ पारायण ते करायचं. सवळं म्हणजे काय, प्रॉपर धोतर घालायचं. धोतर घालता येत नसेल तर लुंगी घाला, आतमध्ये अंडरपॅन्ट बनेल घालायची नाही, हे लक्षात ठेवा. त्याला सवळं म्हणतात. तुम्ही सगळं घालणार आणि सवळ्यामध्ये करणार त्याला नसतं. मी आज अंडरपॅन्ट बनेल नाही घातली, सवळं प्रॉपर धोतर घातलं, सवळं त्याला म्हणतात, सवळं घातलं आणि ते केल्यानंतर बसलो. बसायच्या अगोदर भस्म हातामध्ये घ्यायचं, भस्म हातात घ्यायचं, भस्मामध्ये पहिले गोमूत्र टाकायचं, गोमूत्र टाकल्यानंतर भस्म कालवायचं.
रोज सकाळी 5 वाजता 6 वाजता सकाळच्या वेळेस नवनाथ पोथी वाचावी. तुम्ही 7 दिवसाचं पण पारायण करू शकता, 9 दिवसाचं पण पारायण करू शकता. मी 7 दिवसाचं पारायण करतोय, नवनाथ पारायण 7 दिवसाचं किंवा 9 दिवसाचं. जे पहिल्यांदा वाचत असेल त्यांनी 9 दिवसाचं पारायण करावं. सकाळी 5 वाजता 6 वाजता उठून पारायण करावं. भस्म लावताना हातामध्ये भस्म घ्यायचं, त्याच्यामध्ये गोमूत्र टाकायचं, कालवायचं, 3 रेषा ओढायच्या भस्मांकित 3 इथं, कपाळाला भस्म, हाताला, बेंबीला, पोटाला, छातीला, दोन्ही हाताला, पोटाला, पाठीला भस्म लावायचं. महिलांनी पण भस्म लावायचं. खूप जण म्हणणार महिलांनी पण भस्म लावायचं. आणि हे केल्यानंतर मग सगळ्यात पहिले गुरुमंत्राचा जप करावा. प्रत्येकाने गुरु करायला पाहिजे, देहधारी गुरु करायला पाहिजे, गुरुमंत्र घेतला पाहिजे. श्री स्वामी समर्थ महाराज आपले गुरु आहे, विश्वगुरु आहे, पण देहधारी गुरु आपला असावा. आपले कान फुकून घ्यायचे, कान मंत्र घ्यायचा आणि सगळ्यात पहिले महाराजांचा जप घ्यायची, जपमाळ, नंतर आपला गुरुमंत्र, नंतर गणपती स्तोत्र, आणि ते केल्यानंतर आपण अध्याय आहे ते वाचायला सुरुवात करावे. नवनाथ पारायणामध्ये खूप ताकद आहे, एनर्जी होती एक प्रकारची एनर्जी, मला एनर्जी वाटलं एक प्रकारची. आणि ज्यांच्या घरामध्ये भूत प्रेत बाधा वेतालादी सगळ्या ज्या गोष्टी असेल, काही असेल, बाहेरची बाधा काही असेल, तुम्ही जर घरामध्ये नवनाथ पारायण जर केलं, सगळ्या गोष्टी नाहीशा होत्या, राहतच नाही. वेताळादी भूत सगळे कंट्रोल केलेले, काहीच राहत नाही. मग पहिल्या दिवशी आपण, मी आपल्याला स्क्रीनवर दाखवेल, पहिल्या दिवशी आपण आहे ते 1 ते 6 अध्याय वाचायचे आहे. पहिल्या दिवशी 1 ते 6 अध्याय वाचायचे आहे. वाचन करताना मोठ्यानी वाचावं, मनातल्या मनात नवनाथ पारायण, गुरुचरित्र पारायण मोठ्यानी वाचायचं नाही, बोट फिरवायचे नाही, इकडे तिकडे लक्ष आपलं गेलं नाही पाहिजे, मन स्थिर पाहिजे, आपण काय वाचतो ते आपल्याला कळलं पाहिजे, आपल्या दोन्ही कानाला ऐकू गेलं पाहिजे. महादेवाचं जे मला सापडलेले महादेव आहे त्यांच्या समोर बसून मी आजपासून पारायणाला सुरुवात केली. खूप छान पारायण झालं, खूप छान पारायण झालं. मग मनामध्ये विचार आला आपण व्हिडिओ करावा. तर सगळ्यात पहिले पहिल्या दिवशी आहे ते 1 ते 6 अध्याय वाचायचे आहे, दुसऱ्या दिवशी 7 ते 12 अध्याय, तिसऱ्या दिवशी 13 ते 18 अध्याय, चौथ्या दिवशी 19 ते 24 अध्याय, पाचव्या दिवशी 25 ते 30 अध्याय, सहाव्या दिवशी 31 ते 36 अध्याय आणि सातव्या दिवशी 37 ते 40 अध्याय. हे झालं 7 दिवसाचं. पण जे नवीन आहे त्यांनी 1 ते 9 दिवस म्हणजे 9 दिवस पारायण करायला पाहिजे, नवनाथांचं 9 दिवस. तर 9 दिवसामध्ये पारायणाचे नियम कसे आहे? 9 दिवसामध्ये पहिल्या दिवशी 1 ते 6 अध्याय, दुसऱ्या दिवशी 7 ते 11 अध्याय, तिसऱ्या दिवशी 12 ते 16 अध्याय, चौथ्या दिवशी 17 ते 21 अध्याय, पाचव्या दिवशी 22 ते 26 अध्याय, सहाव्या दिवशी 27 ते 31 अध्याय, सातव्या दिवशी 32 ते 35 अध्याय, आठव्या दिवशी 36 ते 38 अध्याय, नवव्या दिवशी 39 ते 40 अध्याय. हे 9 दिवसाचं पारायण जे नवीन असेल, पहिल्यांदा कधी केलं ना त्यांनी आयुष्यात कधीच केलं नाही, तर त्यांनी 9 दिवसाचं पारायण करावं. शांततेत पारायण करायचं. पारायण करताना मध्ये उठायचं नाही, पारायण करताना मनामध्ये वाईट विचार आणायचे नाही. पारायण करताना जर झोप येत असेल तर गोमित्र घ्यायचं. वाचन करताना मोठ्याने वाचन करायचं आणि मध्ये मध्ये आपला अध्याय झाला तर म्हणायचं की नाथ महाराज माझ्या बरोबर या आणि कार्यसिद्धीस करा. कारण की एक वेळा तुम्हाला अशी येईल, नवनाथ पारायण करताना एक वेळ असं वाटेल की नाही वाचायचं आता, गुरुचरित्र पारायण करताना असं वाटेल की नाही वाचायचं, पण आयुष्यामध्ये एकदा तरी नवनाथ पारायण करायला पाहिजे. आयुष्यामध्ये एकदा तरी. खूप ताकद आहे, मन स्थिर होऊन जाईल, मनातली भीती, मनातले विकार, मनातली भीती, अनावश्यक भीती हे सगळं दूर होऊन जाईल. ताणतणाव करायचा नाही. रोज 2 टाइम नैवेद्य करायचा, वाचन झालं आरती करायची, रात्री पण वाचन झालं आरती करायची. या काळामध्ये कांदा लसूण खायचा नाही, कोणाच्या घरचं पाणी प्यायचं नाही. नवनाथ पारायण चालू असताना कोणाच्या घरचं पाणी प्यायचं नाही, काही खायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही, कांदा लसूण खायचा नाही, चपाती पोळी असेल हे आपण खाऊ शकता, भाजी पोळी खाऊ शकता, वांगे बिंगे काही खायचे नाही, कांदे वांगे खायचे नाही, लसूण हे खायचं नाही. या काळामध्ये आपण घोंगडीवर झोपायचं. घोंगडी नसेल चौघडीवर झोपा, घोंगडी नसेल तर चौघडीवर झोपायचं. आणि चौघडीवर झोपताना चौघडीवर झोपायचं, ब्रह्मचर्याचं पालन करायचं. 7 दिवस 9 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं. ते झाल्यानंतर ह्या 7 दिवसामध्ये 9 दिवसामध्ये वाईट बोलायचं नाही, वाईट बघायचं नाही, वाईट करायचं नाही, काहीच नाही करायचं. नवव्या दिवशी किंवा सातव्या दिवशी, आता मी सातव्या दिवशी उद्यापन करणार आहे नवनाथ पारायणाचं, त्या दिवशी मग नैवेद्य आरती कशी करायची? 9 पोरं भेटले नाही भेटले काय करायचं? सगळ्यात पहिले नवनाथ महाराजांना तांदूळाची खिचडी असेल, वडे, वडे खूप आवडतात, उडदाचे वडे आहे नवनाथ महाराजांना खूप आवडतात, वडे, तांदूळाची खिचडी, वरण भात, भाजी पोळी, पुरण, पुरणाची पोळी असेल, वडे असेल, उडदाचे वडे असेल, हे नवनाथ महाराजांना खूप आवडतात. चणे असेल ते पण नवनाथ महाराजांना खूप आवडतात. तुम्हाला 9 मुलं भेटले तर 9 मुलं सांगा, नाही 9 छोटे छोटे 9-9 मुलं जरी जीव घातले तरी चालतं. त्या 9 मुलांना काय करायचं, त्यांना पहिले घरी बोलवायचं. हे तुम्हाला 9व्या दिवशी शेवटी करायचं आहे. वाचन पूर्ण झाल्या 9व्या दिवशी करायचं आहे किंवा 7व्या दिवशी वाचन पूर्ण झाल्यानंतर करायचं आहे उद्यापन.
ते करायच्या अगोदर 9 मुलं घरी बोलवायची, 9 मुलांचे पाद्यपूजन करायचं, पाय धुवायचे त्यांचे. आले आले डायरेक्ट जेवायला नाही बसवायचं, त्यांचं पाद्यपूजन करायचं, त्यांना गंध लावायचं. ते केल्यानंतर 9 मुलांना बसवायचं, छोटे छोटे मुलं असेल त्यांना बोलवायचं. एक 4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष एवढे छोटे छोटे मुलं बोलवायचे, त्यांना बसवायचं. त्यांना घेवड्याची भाजी असेल तर घेवड्याची भाजी तुम्हाला भेटली तर अतिउत्तम. त्यांना वरण भात भाजी पोळी पुरण तांदूळाची खिचडी साधी, आणि ह्या सगळा जो प्रसाद आहे तो, आणि उडदाचे वडे हे नवनाथ महाराजांना खूप आवडतात. मग ते प्रसाद सगळ्यांना दाखवून त्यांना तुम्ही जीव घालू शकता. सगळ्यात पहिले आरती करायची, नैवेद्य आरती, ब्राह्मणाला शिदा दक्षिणा द्यायचं. जर तुमच्या इथे कोणताही ब्राह्मण असेल त्याला शिदा असो, कोरडा शिदा असतो, तो कोरडा शिदा द्यायचा. पीठ या गोष्टी द्यायच्या नाही आपल्या घरचं. कोरडा शिदामध्ये असेल गहू, तांदूळ, सप्तधान्य 1.25 किलो द्यायचं, शिदा द्या, वस्त्र द्या, हे ब्राह्मणाला देऊन टाकायचं. कारण की नवनाथ पारायण केल्यानंतर किंवा गुरुचरित्र पारायण केल्यानंतर पण अन्नदानाला खूप महत्व आहे. श्रीपाद श्रीवल्लभांच्या ग्रंथामध्ये पण सांगितलं अन्नदानाला महत्व आहे. आपण पारायण एवढं नियम पाळून करतो तर दान व्हायला पाहिजे. तुम्ही म्हणणार दादा आम्ही कोणत्या मंदिरात देतो, इथे देतो, तसं नाही चालत. ते ब्राह्मणाला, शुद्ध ब्राह्मणाला काय करायचं, शिदा दक्षिणा 1.25 किलो शिदा असेल तो द्यायचा. वस्त्र द्यायचं तर वस्त्र, धोतर असेल <clears throat> हे ब्राह्मणाला देऊ शकता, तुमच्या इच्छेनुसार द्या, असं काहीच नाही. हे केल्यानंतर 9 मुलं जीव घालायचे. 9 मुलं जीव घातल्यानंतर आपलं पारायण आहे ते पारायण पूर्ण होतं, पारायण पूर्ण होतं. नवनाथ महाराजांना एवढी शक्ती, एवढी ताकद आहे, आपले अडलेले कोणतेही प्रॉब्लेम असेल ते प्रॉब्लेम सगळे दूर होतात. पूजा मांडणी करताना आपण पूजा मांडणी घरी करा, नवनाथ पारायण तुम्ही घरी करू शकता, मंदिरा ठिकाणी करू शकता. आता मला सापडलेले महादेव आहे, मी घरामध्ये न करता आमच्या घरा बाजूला, घरासमोरच मला सापडलेले महादेव आहे, त्यांच्या समोर बसून मी पारायण करतोय. एक प्रकारची एनर्जी येते, ऊर्जा येते, ऊर्जा. मला आळस आला नाही, मला काहीच आला नाही, बोलताना अडखळलं नाही, स्पष्ट वाचन करायचं. प्रत्येक शब्द ना शब्द आपण वाचन केला पाहिजे, प्रत्येक शब्द ना शब्द आपला वाचन गेला पाहिजे, नुसते बोट फिरवायचे नाही. नवनाथ पारायण केल्यानंतर एक प्रकारची एनर्जी येते, आपलं डोकं आहे ते थोडं बधीर झाल्यासारखं वाटतं, थोडा त्रास होतो, उद्या पण त्या कथेमध्ये खूप जण म्हणतात दादा आम्ही वाचतो पण आम्ही काय वाचतो आम्हाला समजत नाही, याला बधीरपणा म्हणतात. आपण काय वाचतो आपल्याला समजत नाही ते. मग त्याच्यासाठी काय करायचं, मराठीमध्ये भावार्थ दिलेला असतो, गुरुचरित्रामध्ये पण दिलेला आहे आणि नवनाथ पोथीमध्ये दिलेला आहे. तुम्ही दिंडोरी पोथी घ्या किंवा मोठी नवनाथ पारायणाची पोथी घ्या. आपण वाचन केल्यानंतर परत मराठी भावार्थ परत वाचावा. मराठी भावार्थामध्ये आपल्याला समजेल काय आहे त्याच्यामध्ये. मी पहिले संस्कृत वाचतो, नंतर मराठी भावार्थ वाचून घ्यायचा, त्याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे ते त्या त्या अध्यायामध्ये आपल्याला पूर्ण समजेल.
आणि ते समजल्यानंतर मग आपल्याला समजेल की आपल्याला काय वाचायचंय, आपण काय वाचलं. म्हणून आयुष्यामध्ये एकदा तरी नवनाथ पारायण आपण घरी करावं. आपलं मन प्रसन्न होऊन जाईल. मनामध्ये कोणतेही हे ठेवायचं नाही. तुम्ही नवनाथ पारायण वर्षभरामध्ये कधीही करू शकता. मध्ये अमावस्या सोडून कधीही करा किंवा अमावस्याचा ताण घेऊ नका, कधीही पारायण करा. घरामध्ये पारायण करायच्या अगोदर गोमूत्र शिंपडा, गादीवर झोपायचं नाही, खाली झोपायचं, ब्रह्मचर्याचं पालन करायचं. आपण पोळी असेल भाजी ते खाऊ शकता. आहार थोडा कमी ठेवायचा, पाणी जास्त प्यायचं आणि वाचन करताना मोठ्याने वाचन करावं. या काळामध्ये मौन राहायचं, जास्त कोणाशी बोलायचं नाही, जास्त काही करायचं नाही. मन शांत ठेवून आपण नवनाथ पारायण करावं. त्याच्यामध्ये खूप ताकद आहे, खूप एनर्जी आहे. म्हणून सगळ्यांनी पारायण अवश्य करावं. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.